हम्म, मुलांनो कसे आहात? मजेत ना? मुलांनो, तुम्हाला ऋतू म्हणजे सीझन्स माहिती आहेत ना? हेमंत, ग्र ग्रीष्म, वर्षा, वसंत, शिशिर, शरद असे सहा ऋतू असतात. त्यातच उन्हाळा, हिवाळा, पावसाळाही असतात. ऋतूंचीच गोष्ट मी म्हणजे शिल्पा नानी आज तुम्हाला सांगणार आहे. नानी सरला मी हिंदीत सांगते ना तशी ऐका हां. सिद्धार्थ, मुदित, हर्षित, शनाया यांच्या वार्षिक परीक्षा चालू होत्या. अंतिम परीक्षा म्हणजे फायनल एक्झामच्या दिवशी लास्ट डेला सर्व मुलं खुश होती की आपल्याला आजची परीक्षा संपली की उन्हाळ्याच्या सुट्टीत आजी आजोबांकडे गावाला जायला मिळणार होते. हर्षित आणि शनाया हे सिद्धार्थची चुलत भावंड होती, म्हणजे काकाची मुलं होती. ते सर्वच एकत्र राहायचे व एकत्र एकाच शाळेत जायचे. परीक्षा संपवून घरी येताना सिद्धार्थ म्हणाला, आहा किती मज्जा येईल ना आता उद्या आजी आजोबांकडे जाताना. आजी आजोबा आपले किती लाड करतात ना आणि किती छान छान गोष्टी सांगतात ना. मज्जा करूया हां उद्यापासून. घरी आईबाबांनी मुलांचं सर्व सामान पॅक करून ठेवलं होतंच व दुसऱ्या दिवशी सकाळी शनायाचे बाबा मुलांना आजी आजोबांच्या गावी घेऊन जाणार होते. मुलं पोहोचली. आजी आजोबांना खूप आनंद झाला मुलांना पाहून व मुलंही खुश होतीच. दुपारची जेवणं झाल्यावर सिद्धार्थ बाहेर गेला. उन्हात खेळत होता व थोड्या वेळाने घरात आला तर घामाघूम झालेला होता. म्हणाला, हा उन्हाळा मला मुळीच आवडत नाही, घामाघूम व्हायला होतं आणि जीव घाबरा होतो. हे ऋतू येतातच कशाला? त्यावर हर्षित म्हणाला, हा उन्हाळा तर ठीक, पण मला पावसाळा मुळीच आवडत नाही. ना घरात ठीक खेळता येत, ना आई पावसात खेळायला बाहेर जाऊ देते. शनाया म्हणाली, मला तर थंडी आवडत नाही, सारखे जाड जाड कपडे घालून बसावं लागतं, नाहीतर थंडीत कुडकुडावं लागतं. हे सर्व ऐकत असणारा मुदित म्हणाला, मला तर बुवा सर्वच ऋतू खूप आवडतात. उन्हाळ्याच्या सुट्टीत पंखे, कूलरमध्ये बसण्याचा आनंद, आईस्क्रीम खाण्याची मजा, तर पावसाळ्यात डुबुक डुबुक पाण्यात खेळण्याची मजा, छत्री रेनकोट घालून बाहेर जाण्याची मजा, थंडीत छान छान सुके मेवे, गाजर हलवा, मालपोहा खाण्याची मजा, डिंकाचे लाडू खाण्याची मजा. मला तर बुवा सर्वच ऋतू खूप आवडतात. हे सर्व ऐकत बसलेले आजी आजोबा मनात मंद मंद हसत होते. म्हणाले, मुलांनो, आजोबा म्हणाले, मुलांनो, रात्री मी तुम्हाला या सर्व ऋतूंचीच गोष्ट सांगणार आहे. मग रात्रीची जेवणं झाल्यावर सर्व मुलं आजोबांच्या भोवती जमली. मुलं म्हणाली, आजोबा आज तुम्ही वेगळी गोष्ट सांगणार आहात ना ऋतूंची? रोज रोज राजा राणीची गोष्ट नको. आजोबा म्हणाले, हो तर आज वेगळीच गोष्ट सांगणार आहे मी, ऐका हां ऋतूंची गोष्ट. मुलं मनापासून ऐकत होती. एक मुलगा एक मुलगा होता हां आयुष नावाचा. तो नेहमी चिडचिडत असायचा. गरमी का आहे, पाऊस का आला, थंडी का वाजते असं म्हणून कुरकुरतच असायचा.
हे ऋतूंना न बदलता नेहमी वसंत ऋतूसारखं छान वातावरण का असत नाही, हा विचार करतानाच आयुषला झोप लागून गेली व त्याला भास झाला की कोणीतरी धावतंय असा, जसं काही तो काहीतरी शोधतोय, कोणाला तरी शोधतोय असं वाटत होतं. हैराण परेशान दिसत होता. चेहरा ओळखीचा वाटत होता, पण नीट दिसत नसल्याने ओळखू येत नव्हतं. पण जसा आयुषने त्याचा हात पकडून त्याला आपल्याकडे वळवलं तसा आयुषला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण त्या मुलाचा चेहरा हुबेहूब आयुषसारखाच होता. आयुष म्हणाला, काय रे बाबा, का धावतोयस, काय शोधतोयस? तो म्हणाला, माझंही नाव आयुषच आहे. मी या उन्हाने परेशान झालो आहे व सर्वदूर गरमीने घामाघूम झालो आहे. मी जमिनीवर पण किती गरम, एक पाऊल उचलावं तर दुसऱ्या पावलाला गरम जमिनीचे चटके बसतात. गरमीपासून सुटण्यासाठी मी वर्षाताईची वाट पाहतोय. सर्व नद्या नाले झाडं सुकली आहेत, कुठे पाणी दिसत नाही. थोड्या वेळात त्याला वर्षाताई दिसली. आनंदाने दोघांनी एकमेकांना मिठी मारली. सर्व दूर काळे काळे ढग जमा झाले होते. त्यानंतर खुशीचे अश्रू <coughs> म्हणजे आनंदाचे अश्रू टपटप पाझरू लागले. पाऊस पडू लागला. सर्वत्र हिरवगार झालं. नदी नाल्यातून खूप पाणी वाहू लागलं. <coughs> तो मुलगा म्हणाला, तो मुलगा तर छान ओला चिंब झाला. अन नदी नाल्यातून पाहून पाव पाव पावसाचं पाणी वाहू लागल्यामुळे त्याला डुबुक डुबुक खेळता येऊ लागलं. पण थोडेच दिवसांनी तोच मुलगा पुन्हा इकडे तिकडे धावताना दिसला. तर त्याला आयुषने विचारलं, अरे आता काय झालं, पुन्हा का पळतोयस इतका इकडे तिकडे? आधी वर्षाताईला शोधत होतास, तोच ना तू? तर ती तर भेटली, आता काय पाहिजे तुला, कोणाला शोधतोयस? तर तो म्हणाला, मी तोच आहे, पण आता मला या काळ्या ढगांचा, पावसाचा, चिकचिकाटाचा कंटाळा आला आहे. आई चिखलात जाऊही देत नाही, आता कंटाळा आला या सर्वाचा, <clears throat> चिखल माती पाव पाणी याचा. आता मी सर्दी सर्दी बहन म्हणजे थंडीताईला म्हणजे हिवाळ्याला शोधतोय. थोड्याच वेळात त्याला थंडीताई भेटली. दोघं एकमेकांना भेटून खुश झाले, मजा केली. पण थोडेच दिवसांनी तो मुलगा पुन्हा धावताना दिसला वैतागलेला. तेव्हा आयुष त्याला म्हणाला, पुन्हा का रे बाबा असा वैतागून धावतोयस? तुला तर वर्षाताईही भेटली, थंडीताईही भेटली, आता आणखीन काय हवंय तुला? तर तो म्हणाला, मी आता थंडीनेही त्रासलो, या गारठ्यात अंग गारठलंय, थरथर कापताय. आता कंटाळा आलाय थंडीचा, त्यातून बाहेर पडायचं आहे. आता मी गरमी बहनला म्हणजे गरमीताईला शोधतोय. जमीन ह्या गरमीमुळे उपजाऊ होते, सर्वांना नवजीवन प्राप्त होतं, शेतात पीक घेण्याच्या लायक जमिनीची तयारी होते व उन्हाळ्यात म्हणजे गरमीत मस्त मस्त स्वादिष्ट फळं खायला मिळतात. जसं आंबा, पेरू, द्राक्ष, टरबूज, खरबूज खायला मिळतं. गरमीत गरमीमुळे नको ते किडे जंतू पण मरून जातात. तर गरमीताईंनी त्या मुलावर गरमीची चादर टाकली. त्याबरोबर आपल्या खऱ्या आयुषला पण गरमी होऊ लागली. त्याने म्हटलं, सर्दीताई, गरमीताई, वर्षाताई थांबा, आता मला कळलं आहे की तुम्ही तुमच्या तिघींची पण आम्हाला खूप गरज असते. वर्षा, गरमी, थंडी. त्यावर तिघी बहिणी गालातल्या गालात हसल्या, जसं काही आयुषला आशीर्वादच देत होत्या आणि म्हणाल्या, चल तुला कळलंय ना आता सर्व ऋतूंचं महत्त्व. मनात उत्साह चैतन्य भरण्यासाठी थंडी, गरमी, पाऊस या सर्वांचीच आवश्यकता असते. आपण प्रत्येक ऋतूचा आनंद घेऊ शकतो. आणि आयुषची झोप उघडली. तो फक्त म्हणाला, आजोबा आजोबा मला कळलं आहे आता ऋतूंचं महत्त्व. ही गोष्ट ऐकण्या ऐकणाऱ्या सिद्धार्थ, हर्षित, मुदित, शनायालासुद्धा पटलं व ती सर्व मुलं म्हणाली, हो हो आजोबा, आता आम्हाला काहीच तक्रार नाही कोणत्याही ऋतूबद्दल. आम्हाला सर्व मोसम प्रिय आहेत व जरुरीच आहेत ते. सर्व ऋतूत आनंद घेऊ शकतो आपण आणि एन्जॉय करू शकतो. तर मुलांनो, कशी वाटली ही ऋतूंची गोष्ट? आवडली ना? महत्त्व कळलं ना? मग या शिल्पा नानीला कळवा हां, लाईक आणि कमेंट करून. लाईक आणि कमेंट केलं तरच पुढच्या छान छान गोष्टी ऐकायला मिळतील. भेटू पुन्हा पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत बाय बाय.